अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील सर्वात मोठा राष्ट्रीय महामार्ग म्हणजेच कल्याण निर्मळ राष्ट्रीय महामार्ग. नेहमीच वाहनांची वर्दळ असणारा महामार्ग म्हणजेच कल्याण निर्मळ राष्ट्रीय महामार्ग. याच कल्याण निर्मळ राष्ट्रीय महामार्गावर पाथर्डी तालुक्यातील निंबोडी फाटा येथे देवराई येथील श्री प्रल्हाद धोंडीराम पालवे यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. मूळचे देवराई गावचे रहिवासी असलेले श्री प्रल्हाद धोंडीराम पालवे यांनी श्री वृद्धेश्वर सहकारी साखर कारखाना आदिनाथ नगर येथे तब्बल 29 वर्ष विविध पदावर सेवा केली. राजळे परिवाराशी एकनिष्ठ राहून श्री प्रल्हाद धोंडीराम पालवे यांनी आपले कर्तृत्व सिद्ध केले.
आज 16 तारखेला मी सेवानिवृत्त झालो आणि फार कष्टातून किंवा असं सायकलीवर जाऊन जवळजवळ 12-13 वर्ष येऊन जाऊन केलं आणि राजळे घराण्याशी संबंध एकदम शेवटपर्यंत व्यवस्थित ठेवले. आणि आज माझं काही सगळं आहे, परंतु सायकलीवर 10 वर्ष मी जाऊन येऊन केलं, त्यावेळेस गाड्या नव्हत्या आणि त्याच पाठबळामुळं मी आज एवढा सक्षमपणे उभा आहे. 29 वर्षापासून तिथं जात होतो, 29 वर्ष पूर्ण झाली आणि आता तिथली सवय लागली होती, पण आता कुटुंबासाठी वेळ द्यावा लागेल आणि कारखान्याकडे जाणं थोडं कमी होईल, हेच एक मला फार मोठं दुःख वाटत आहे.
नुकतेच ते श्री वृद्धेश्वर सहकारी साखर कारखान्यामधून सेवानिवृत्त झाल्याने त्यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा निंबोडी फाटा येथील त्यांच्या निवासस्थानी मोठ्या दिमाखात पार पडला. यावेळी त्यांच्या मित्र परिवारासह नातेवाईकांनी सत्कार सोहळ्यासाठी मोठी गर्दी केल्याचे पाहावयास मिळाले.
सेवापूर्ती गौरव सोहळा म्हटलं की आपल्या नजरेसमोर येते सत्कार, भाषणे आणि रडण्याची वेळ. मात्र सत्कार मूर्ती असलेल्या श्री प्रल्हाद धोंडीराम पालवे यांनी वृद्धेश्वर सहकारी साखर कारखान्यात कार्यरत असताना खूप मोठा मित्र परिवार गेल्या 29 वर्षामध्ये जोडला आणि तेवढाच दांडगा जनसंपर्कही त्यांनी देवराई आणि पंचक्रोशीमध्ये निर्माण केला आहे. त्यामुळे वयाची 58 वर्ष पूर्ण करून 59व्या वर्षात पदार्पण केलेल्या श्री प्रल्हाद धोंडीराम पालवे आणि त्यांच्या पत्नी उषा प्रल्हाद पालवे यांनी आता सेवानिवृत्ती कार्यक्रमात पुन्हा विवाह करून नवजीवनाला सुरुवात करावी असा आग्रह त्यांच्या मित्र परिवारासह ग्रामस्थांनी धरला. आणि मग काय, सुरू झाली अवघ्या 5च मिनिटात सेवापूर्ती गौरव सोहळ्याच्या कार्यक्रमात लगीन घाई. सेवापूर्ती गौरव सोहळ्यात सूत्रसंचालन करता करता अचानक लगीन घाई सुरू झाल्याने निवेदक विजय कारखिले यांनी सुरू केली लगीन घाई. चला अक्षदावाले, सर्वांना अक्षदा वाटून घ्या. नवरीचे मामा, नवरीला लवकरात लवकर मंडपात घेऊन या, विवाह सोहळ्याला उशीर होतोय. नवरदेवाचे कलावरे, नवरीच्या कलावऱ्या थोडस बाजूला सरका. सर्वांना विवाह सोहळा पाहू द्या. सर्वांना अक्षदा मिळाल्या का? करायची का मग सुरुवात?
सावधान शुभमंगल सावधान, सावधान शुभमंगल सावधान.
सावधान शुभमंगल सावधान, सावधान शुभमंगल सावधान.
मामा मामीने केले कन्यादान, सावधान शुभमंगल सावधान.
सावधान शुभमंगल सावधान, सावधान शुभमंगल सावधान.
लेक निघाली सासरलाही, आनंद मनाला हसू डोळ्याला, माईन भेटती माता पित्याला, आता कसे सोडू मी तुम्हाला, सावधान शुभमंगल सावधान.
या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी त्यांना विनंती करतो की
लग्न म्हटलं की नाव हे घ्यावंच लागणार. मग काय, सुरू झाला नाव घेण्याचा कार्यक्रम. मग मागे हटतील ते नवरदेव नवरी कसले.
हा, घ्या घ्या.
महादेवाच्या पिंडीवर बेलवा ते वाकून प्रल्हादराव पाटलाच नाव घेते तुमचा सर्व मात्र. महादेवाच्या पिंडीवर बेलवा ते वाकून प्रल्हादराव पाटलाच नाव घेते तुमचा सर्व मात्र.
One bottle two glass, Usha Mary first class. One bottle two glass, Usha Mary first class.
या कार्यक्रमासाठी शेवगाव पाथर्डीच्या लोकप्रिय आमदार मोनिकाताई राजळे यांनी उपस्थित राहून वधूवरांना आशीर्वाद देत प्रल्हाद पालवे यांच्या कार्याचा गौरव केला.
हे आमच्या कारखान्यामध्ये आमचे आजोबा तीर्थरूप दादा पाटील राजळे, त्याचबरोबर चेअरमन आप्पासाहेब राजळे यांच्याबरोबर कारखान्याच्या स्थापनेपासून ते आजतागायत कार्यरत होते. एक कौटुंबिक स्नेह आणि परिवाराशी ऋणानुबंध त्यांच्या अनेक वर्षापासून आहेत. म्हणजे जवळपास आमच्या तिसऱ्या पिढीपर्यंत त्यांनी काम केलेले. आज ते सेवानिवृत्त होत असतील तरी खूप चांगल्या प्रकारची सेवा त्यांनी वृद्धेश्वर सहकारी साखर कारखान्यामध्ये केलेली आहे. सर्व अधिकारी, पदाधिकारी आणि संपूर्ण तालुक्यातून त्यांचं नातेवाईक असेल, सर्वजण त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहे. मामा खरं तर आमच्याच कुटुंबातील आहे, एक पारिवारिक संबंध आहे. तीर्थरूप मोठ्या भाऊ असेल, काकांचे अतिशय जवळचे लाडके कार्यकर्ते, कर्मचारी म्हणून, असे कर्मचारी नाही परंतु परिवारातील एक सदस्य म्हणून आमच्या वृद्धेश्वर कारखान्यातील प्रत्येक कर्मचारी असेल, अधिकारी असेल, तो आमच्या परिवाराशी जोडलेला आहे. कुटुंबातील घटक म्हणूनच त्यांचा कायम सन्मान मान ठेवलेला आहे. आणि भविष्यात आज जरी ते सेवानिवृत्त झाले तरी ते कायम आमच्या परिवाराशी जोडलेले आहेत. भविष्यातील हे ऋणानुबंध असेच पुढे त्यांची पुढची पिढी असेल किंवा मामा असतील, हे कायम असेच प्रकारचे राहतील. आणि आजच्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांनी पारिवारिक जबाबदारी चांगल्या पद्धतीची सांभाळलेली आहे, कारखान्याची सेवा खूप चांगल्या पद्धतीने केलेली आहे. आणि भविष्यात कायम त्यांच्या परिवारावर आम्ही राहू, त्यांच्या सुखादुःखात कायम आम्ही त्यांच्याबरोबर आहोत. आणि आज त्यांचा सेवानिवृत्त होत असताना निश्चित आहे की एक कर्मचारी आज सेवानिवृत्त जरी होत असला परंतु निश्चित त्याला भविष्यामध्ये परिवारासाठी वेळ असेल, कौटुंबिक जबाबदारी त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सांभाळलं आहे, परंतु भविष्यातसुद्धा कायम आमचा वृद्धेश्वर उद्योग समूह त्यांच्या पाठीशी राहील.
सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमात देवराई येथील श्री प्रल्हाद धोंडीराम पालवे आणि उषा प्रल्हाद पालवे यांनी शुभमंगल सावधान करून तालुक्यासह जिल्ह्याचे लक्ष आपल्याकडे वेधून घेतले आहे. सेवानिवृत्ती कार्यक्रमात शुभमंगल सावधान करून नवजीवनाला सुरुवात केलेल्या श्री प्रल्हाद धोंडीराम पालवे आणि सौ उषा प्रल्हाद पालवे यांना सेवानिवृत्तीनंतरच्या नवजीवनाला खूप खूप शुभेच्छा. निंबोडी फाटा येथून जिंदगी न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी कृष्णा लवांडेसह Jindagi News network, Tribhuvanwadi, Pathardi.
पिंडी बेलवा तेव्हा कोण प्रल्हादराव पाटलाच नाव घेते तुमचा सर्व मात्र.
One bottle two glass, Usha Mary first class.
शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ. सत्य आणि परखड बातम्यांसाठी Jindagi News network.